नमस्कार, मी पोलीस पाटील रुपेश सोपानराव जाधव, सावरगाव या ठिकाणाहून. आज आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काय पाहत आहोत की सावरगाव आणि पंचक्रोशी असेल या ठिकाणी रात्रीच्या वेळेला ड्रोन फिरतायत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. या निमित्ताने नागरिकांना मी हे सांगतो, कुठलंही भयभीत होण्याचं कारण नाही, कारण की ह्या सगळ्या घटनेवर आपलं पोलीस डिपार्टमेंट आहे ते पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. माझं वारंवार त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होतं आहे, आजूबाजूच्या पोलीस पाटलांचाही डिपार्टमेंटचा कॉन्टॅक्ट चालू आहे. पण रात्रीच्या वेळेला हे एक एक तीन किंवा पाच ते सहाच्या अशा संख्येमध्ये ड्रोन फिरतायत. त्याच्यामध्ये सावरगाव पंचक्रोशीमधील खिलारवाडी असेल, बस्ती असेल, निमदरी असेल, निमगाव असेल, वडगाव असेल किंवा आजूबाजूची गाव असतील, या ठिकाणी रात्रीच्या वेळेला हे ड्रोन फिरतायत. हे ड्रोन फिरत असताना ते अशा ठराविक कुणा एका गावात फिरत नसून सर्वच गावामध्ये फिरतायत आणि जी डिपार्टमेंटकडनं माहिती मिळाली तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हे वातावरण रात्रीच्या वेळेला दिसून येत आहे. या सगळ्या घटनांवर नामदार दिलीपराव वळसे पाटील यांनी लक्ष दिले. त्यांनी ह्या घटनेबाबत जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी यासाठी ठोस अशी भूमिका घेऊन अँटी ड्रोन ही सिस्टीम आपल्याकडे लवकरात लवकर कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घटनांवर आपल्याला लवकरात लवकर रिलीफ मिळणार आहे. त्याचप्रमाणे ह्या ज्या रात्रीच्या वेळेला हे जे काही ड्रोन फिरण्याच्या घटना घडत आहेत यासाठी मी नागरिकांना आवाहन करतो, प्रथमतः नागरिकांनी कुठलेही भयभीत होण्याचं कारण नाही. दुसरा मुद्दा यात असा आहे की जे आपले तरुण सहकारी आहेत यांनी रात्रीच्या वेळेला ज्यांना शक्य होईल अशा लोकांनी ह्या ड्रोन कुठनं फिरतायत, कशा प्रकारे फिरतायत यावर लक्ष ठेवावं. त्याचप्रमाणे एखादा ड्रोन एखाद्या म-, मौल्यवान वस्तूच्या जवळ, म्हणजे कांद्याची बाराकी असेल किंवा एखाद्या घर गावापासून दूर असेल किंवा थोडं आड बाजूला असेल, अशा ठिकाणी जर ड्रोन येताना दिसत असेल तर नागरिकांनी किंवा जे कोणी ह्या ड्रोन पाहिल त्यांनी लगेच पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. पोलीस स्टेशनशी संपर्क साधत असताना पोलीस स्टेशनचा नंबर मी आपल्या सर्वांना यासाठी देत आहे, झिरो एकवीस बत्तीस दोनशे बावीस शून्य तेहतीस असा आपल्या Junnar पोलीस स्टेशनचा नंबर आहे. यावर तुम्ही तात्काळ संपर्क सांगा साधायचा आहे. त्याचप्रमाणे एकशे बारालाही जर आपण कॉल केला तरी चालेल. अशा प्रकारे नागरिक नागरिकांनी सतर्कता बाळगावी व आपलं आपल्या आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवावं व याप्रमाणे आणि यात अजून काही जर इम्प्रूव्हमेंट झाली, काही माहिती मिळाली तर आपल्या सर्व नागरिकांना तशी सूचना देण्यात येईल. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.